मुरबाड तालुक्यातील मानिवली गोंधळी येथे श्री संत गजानन महाराज शेगाव सेवा ट्रस्ट मानिवली गोंधळी यांच्या वतीने श्री संत गजानन महाराज यांचा 146वा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्रींचा अभिषेक, कीर्तन तसेच यावेळी मुरबाड तालुक्यातील आगाशी गावातील हरिभक्ती पारायण छगन महाराज शेळके यांची सकाळी कीर्तन सेवा आयोजित करण्यात आली होती. तसेच त्यानंतर महाप्रसाद, त्यानंतर संध्याकाळी हरिभक्त पारायण भागवताचार्य लक्ष्मण महाराज शिंगोळे यांची हरिकीर्तन सेवा आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. कीर्तनकार तसेच शिक्षक जयराम गोंधळी सर आणि ग्रामस्थ तसेच ट्रस्ट यांच्या वतीने या प्रकट दिन सोहळ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. या कार्यक्रमाला आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनीही भेट दिली. या कार्यक्रमासाठी अनेक भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.